महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या प्रश्नांची उत्तरे आता त्यांना त्यांच्याच मोबाईलवर ए आयच्या माध्यमातून मिळणार आहे. कृषी विभाग, महाराष्ट्र शासनाकडून महाविस्तार ए I app launch करण्यात आलेला आहे आणि अशी चर्चा आहे की हा ॲप महाराष्ट्रातील शेतकऱ्यांकरिता गेम चेंजर ठरू शकतो. शेतकऱ्यांना पिकाच्या पेरणीपासून तर काढणीपर्यंत आणि काढणीपासून तर बाजारात विक्री करण्यापर्यंत येणाऱ्या सर्व प्रश्नांची उत्तरे या ॲपच्या माध्यमातून मिळतील. आता तुम्ही म्हणाल की इंग्रजीमुळे काही शेतकऱ्यांना ॲप वापरायला अडचण येऊ शकते, तर काळजी करू नका. हे ॲप पूर्णपणे मराठीमध्ये आहे आणि सामान्य शेतकऱ्यांना सुद्धा वापरायला सोपे जाईल या पद्धतीने डिझाईन केलेले आहे. हे ॲप कसे वापरावे, यात कोणकोणते फीचर्स आहेत आणि त्यांचा उपयोग शेतकऱ्यांना कशा पद्धतीने होईल याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. या ॲपमध्ये आपल्याला वरच्या बाजूला हवामान अंदाज दाखवलेला आहे. खाली पीक सल्ला, एस ओ पी, मृदा आरोग्य पत्रिका, खत मात्रा गणक इत्यादी पर्याय दिलेले आहे. हे पर्याय कसे वापरायचे आपण ते समजून घेऊया. पीक सल्ला यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तृणधान्य पिके, कडधान्य पिके, तेलबिया, भाजीपाला इत्यादी पिकांचे पर्याय दिसतील. तुम्ही तुमच्या शेतात जे पीक घेत असाल ते निवडल्यानंतर त्या पिकाचे संपूर्ण मार्गदर्शन तुम्हाला यात दिसेल. एस ओ पी म्हणजे स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रॅक्टिसेस, मराठीत शेतीच्या तंत्रशुद्ध पद्धती. पिकाच्या कोणत्या अवस्थेत कोणते काम करावे म्हणजे पीक उच्च गुणवत्तेचे तयार होईल याचे मार्गदर्शन इथे मिळेल. प्रत्येक पिकाच्या एस ओ पी ह्या वेगवेगळ्या असतात. तुम्ही पीक निवडायचं आणि एस ओ पी वेळेत करायच्या म्हणजे तुमचा शेतमाल हा एकदम क्वालिटी तयार होईल. मृदा आरोग्य पत्रिका, जर तुमच्या गावात माती परीक्षण झाले असेल तर त्याचा रिपोर्ट तुम्ही या पर्यायामध्ये बघू शकता. त्यानुसार खतांचे व्यवस्थापन करू शकता. पण पिकाला कोणते खत किती प्रमाणात द्यावे हे कसे कळणार? तर त्याचा हिशोब करण्याकरिता पुढे खत व मात्रा गणक आहे. हा फीचर मला खूप भारी वाटला. हे काय आहे तर खतांचं कॅल्क्युलेटर. प्रत्येक पिकाची खताची आवश्यकता हे वेगवेगळी असते. यात आपण आपल्या शेतात कोणते पीक किती क्षेत्रावर घेतो ते फक्त टाकायचं. मग हे कॅल्क्युलेटर आपल्याला कोणत्या खताची किती मात्रा लागेल हे अचूकपणे सांगतं. शिवाय चार पाच वेगवेगळे पर्यायही देतं. म्हणजे कधी युरिया किंवा डीएपी हे कृषी केंद्रात उपलब्ध नसेल तर त्याला पर्याय म्हणून दुसरे कोणते खत वापरावे ते सांगतं. हवामानास अनुकूल शेती, इंग्रजीत क्लायमेट रेझिलियंट ॲग्रिकल्चर. आपल्याला आता समजायला हवं की हवामानात हळूहळू बदल होत चाललेला आहे आणि त्यानुसार आपल्याला सुद्धा शेतीच्या पद्धतीत थोडा बदल करणे आवश्यक आहे. या पर्यायात आपल्याला हवामान अनुकूल तंत्रज्ञान अतिशय सोप्या भाषेत शिकायला मिळेल. बदल हा छोटा राहील, परंतु त्याचा इम्पॅक्ट हा खूप मोठा राहील.
कीड व रोग यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही तुमचे पीक निवडायचे आणि त्या पिकात येणारे कीड व रोग संबंधी संपूर्ण माहिती तुमच्या पुढे येईल. मग एखादी कीड कशी दिसते, तिची लक्षणे काय, ती येऊ नये म्हणून प्रतिबंधात्मक उपाय आणि प्रादुर्भाव जर जास्त झाला तर नियंत्रणाचे उपाय हे सर्व इथे उपलब्ध आहे. आपण आधी जैविक पद्धतीने नियंत्रण करून बघायचे आणि जैविक पद्धतीने कीड नियंत्रण न झाल्यास मग रासायनिक पद्धतीकडे वळायचे, म्हणजेच एकात्मिक कीड व्यवस्थापन. बाजारभाव यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही तुमचा जिल्हा व बाजार निवडायचा आहे. पुढे पीक निवडले की तुम्हाला त्याचा चालू बाजारभाव दिसेल. मग तुम्ही शेजारच्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बाजारभाव बघायचा आणि जिथे जास्त भाव मिळत असेल तिथे आपला शेतमाल विकायचा. पण बाजारभाव कमी असेल आणि शेतमाल विकायचा नसेल तर गोदाममध्ये ठेवायचा. आता तुम्ही म्हणाल की गोदाम कुठे शोधणार, तर त्याकरिता पुढे गोदाम हा पर्याय आहे. यावर क्लिक केल्यावर तुम्ही तुमचा जिल्हा निवडा. इथे तुमच्या जिल्ह्यातील गोदामांची संख्या आणि त्यांची उपलब्ध क्षमता दिसेल. संपर्क क्रमांकही असतील, त्यांच्याशी संपर्क साधून तुम्ही आपला शेतमाल तिथे ठेवू शकता. डिजिटल शेतीशाळा यात कृषी विभाग आणि पाणी फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने ऑनलाईन शेतीशाळा होतात. त्याचे वेळापत्रक आहे. तुम्ही सर्व पिकांचे मार्गदर्शन तज्ज्ञांकडून ऑनलाईन घेऊ शकता. तुमचे काही प्रश्न असतील तर त्यांना तज्ज्ञ मंडळी उत्तरही देतील. तसेच यापूर्वी झालेल्या सर्व डिजिटल शेतीशाळा यात उपलब्ध आहे. खाली डाव्या बाजूला अवजारे बँक या पर्यायात तुम्हाला तुमच्या गावाच्या जवळपास असणाऱ्या अवजार बँकेची माहिती असेल. तुम्हाला ट्रॅक्टर, रोटावेटर, कल्टिवेटर जे काही अवजार भाड्याने हवे असेल ते तुम्ही घेऊ शकता. त्यांचे संपर्क क्रमांकही इथे उपलब्ध आहेत. व्हिडिओ या पर्यायात तुम्हाला शेतीशी संबंधित काही व्हिडिओ बघायला मिळतील. डीबीटी हा पर्याय महत्त्वाचा आहे. यात कृषी विभागाच्या विविध योजनांची माहिती दिली आहे. कृषी यांत्रिकीकरण, फलोत्पादन, सिंचन साधने इत्यादी योजनांकरिता आवश्यक असणारी कागदपत्रे, पात्रता, अनुदान याची संपूर्ण माहिती इथे मिळेल. तसेच महाडीबीटीवर अर्ज करण्याकरिता लिंक दिलेली आहे. यावर क्लिक करून तुम्हाला योजनांकरिता अर्ज करता येईल. सहभागी असलेल्या बॉटवर क्लिक केल्यानंतर तुम्ही त्याला शेतीशी संबंधित कोणताही प्रश्न विचारू शकता. जसे की कृषी अभियांत्रिकीकरण योजनेबद्दल माहिती द्या असे विचारल्यावर बॉटने योजनेची संपूर्ण माहिती दिली. मी भुईमुग पिकात तण नियंत्रण पद्धती कोणती आहेत हे विचारल्यावर बॉटने लगेच उत्तर दिले. काही प्रश्नांची उत्तरे द्यायला बॉटला वेळ लागू शकतो, त्यावर I T sale काम करत आहे. पुढे यात नक्कीच प्रगती होईल. मित्रांनो, महाविस्तार ए I app हा कृषी क्षेत्रातील आतापर्यंतचा सर्वात प्रभावी ॲप आहे. याचा फायदा महाराष्ट्रातील हजारो शेतकरी घेत आहेत, सकारात्मक अभिप्राय सुद्धा देत आहेत. आजच प्ले स्टोअरवर जाऊन महाविस्तार ए I app download करा, एकदा वापरून बघा, तुम्हाला याचा नक्कीच फायदा होईल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. तुमच्या काही प्रश्न, सजेशन्स असतील तर खाली कमेंटमध्ये आम्हाला सांगा. अशाच पद्धतीचे आणखी व्हिडिओ बघण्याकरिता कृषी मित्र महाराष्ट्र या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.